हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. मी देखील मस्त आहे, मजेत आहे आणि तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ बनवत आहे. तर आज देखील तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवलेला आहे आणि व्हिडिओचा थंबनेल बघितल्यावर तुम्हाला समजलंच असेल, Rashmika Mandanna crush of India, पुष्पाची श्रीवल्ली. तर खूप कमी वेळात आणि खूप कमी वयात रश्मिकानं लोकांना तिचं वेड लावलेलं आहे, तिचं क्रश लागलेलं आहे लोकांना. कन्नडा पिक्चरमधून आपल्या करिअरची सुरुवात करणाऱ्या रश्मिकानं तेलुगू, तमिळ, हिंदी अशा सगळ्याच भाषांमध्ये हिट पिक्चर दिले आहेत. रश्मिकाच्या सौंदर्याची, ॲक्टिंगची आणि अदाची जितकी चर्चा होते तितकीच चर्चा तिला बॅन केल्याची सुद्धा होत आहे. ज्या कन्नड इंडस्ट्रीतून तिने सुरुवात केली त्याच कन्नड इंडस्ट्रीतून रश्मिकाला बॅन करण्यात आले आहे. त्यासाठी अनेक कारणे देखील सांगितले जात आहेत. तिच्या मोडलेला साखरपुडा, तिने कांतारा सिनेमाचा केलेला अपमान यासाठी कारणीभूत असलेले सांगितले जाते. तर का रश्मिकाला बॅन केले गेले, काय अफवा आहेत, काय चर्चा आहेत रश्मिका मंदानाबद्दल, पाहूया या व्हिडिओतून. तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रश्मिकाला कन्नडा इंडस्ट्रीतून बॅन करण्यासाठी काही कारणे आहेत. रश्मिकाचा जन्म कर्नाटकाचा. लहानपणापासून अभिनयाची आवड असलेल्या रश्मिकाच्या घरात तसे बॅकग्राऊंड नव्हते. कॉलेजमध्ये असताना 2014 पासून तिने मॉडेलिंग करायला सुरुवात केली. किरिक पार्टी हा तिचा पहिला सिनेमा हिट झाला. या सिनेमामुळे कन्नडा ऑडियन्सने रश्मिकाला डोक्यावर घेतले. रश्मिकाला कन्नड इंडस्ट्रीमध्ये बॅन करण्याचं पहिलं कारण सांगितलं जातं की ज्या कन्नड इंडस्ट्रीपासून तिने करिअरला सुरुवात केली त्या इंडस्ट्रीकडे तिने आता पाठ फिरवली आहे. तर कन्नड इंडस्ट्रीमधनंच तिने तिचा पहिला चित्रपट केला. रिषभ शेट्टीच्या पहिला चित्रपट किरिक पार्टीमधून पार्टी या चित्रपटातून तिने कन्नड इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं. तिचा पहिला चित्रपट होता. मात्र मागील काही वर्षामध्ये तिने कन्नडामध्ये एकही पिक्चर काढलेला नाहीये, एकही सिनेमा दिलेला नाहीये. त्यामुळे कन्नड इंडस्ट्रीकडे तिने पाठ फिरवलेली आहे. मागील 3 वर्षामध्ये रश्मिकाने एकही कन्नड फिल्म केलेली नाही.
त्यामुळे कन्नड इंडस्ट्रीमध्ये तिला बॅन करण्याचं हे मुख्य कारण असू शकतं. कन्नड इंडस्ट्रीमध्ये बॅन करण्याचं दुसरं कारण म्हणजे कांताराचा अपमान. 2022 मध्ये रिषभ शेट्टीचा कांतारा हा सिनेमा रिलीज झाला आणि बॉक्स ऑफिसवर जबरदस्त गाजला. या सिनेमाला अनेक अवॉर्डही मिळाले. भारतात लोकांनी या सिनेमाला चांगलीच पसंती दाखवली आणि त्याच वेळी रश्मिकाला मीडियाकडून कांतारा बघितलास का असा प्रश्न विचारला असता रश्मिकाने उत्तर दिलं, अजून नाही पण बघू, असे उत्तर दिल्यावर रश्मिकाचे हे उत्तर कन्नडा ऑडियन्सला अजिबात आवडले नाही. रश्मिकाच्या करिअरची सुरुवात कन्नडा इंडस्ट्रीतून झाली आणि एवढा मोठा ब्लॉकबस्टर सिनेमा तिने न पाहिल्याने तिच्यावर टीकाही झाली. तसेच रिषभ शेट्टीनेच तिला पहिल्या पिक्चरमध्ये म्हणजे रिषभ शेट्टीनेच तिला पहिल्या सिनेमा किरिक पार्टीमध्ये चान्स दिला होता आणि हा सिनेमा सुद्धा रिषभ शेट्टीचाच होता. मग रिषभ शेट्टीचा सिनेमा तिने का पाहू नये, तिला का पाहावासा नाही वाटला, असाही प्रश्न तिला विचारला गेला होता. रश्मिकाचे कन्नड इंडस्ट्रीमध्ये बॅन होण्याचे तिसरे कारण म्हणजे रक्षित सोबतचे ब्रेकअप. कन्नड इंडस्ट्रीमध्ये रक्षित आणि रिषभ या दोन्ही शेट्टी बंधूंचे मोठे फॅन फॉलोविंग आहे. रक्षित शेट्टी हा कन्नड इंडस्ट्रीतील टॉप 10 ॲक्टर्सपैकी एक आहे. किरिक पार्टी या तिच्या पहिल्या सिनेमात तिने रक्षित सोबत काम केले होते आणि तेव्हापासूनच त्यांची जोडी हिट झाली होती. रील लाईफमधली ही जोडी रिअल लाईफमध्ये ही जवळ आली. दोघांचे रिलेशनशिप सुरू झाले आणि 2017 मध्ये रश्मिकाने रक्षित सोबत साखरपुडा केला. त्यानंतर 2018 मध्ये तिने करिअरवर फोकस करण्याचं कारण देत रक्षित सोबत ब्रेकअप केलं. तेव्हा रक्षितच्या फॅनकडून तिला ट्रोल करण्यात आले. पासून तिने सुरुवात केली अशा आणि आता तिने त्यांना पाठ फिरवली आहे, पाठ दाखवली आहे. त्यामुळे कन्नड पिक्चर बनवायचे नसतील तर आम्हालाही तिचे सिनेमे बघायचे नाही, असे कन्नड इंडस्ट्रीतून म्हटले जात आहे. तर जर तिला कन्नड पिक्चर बनवायचे नसतील तर आम्हालाही रश्मिकाचे पिक्चर पाहायचे नाही, असं स्पष्ट कन्नड इंडस्ट्रीत म्हटलं जात आहे. तर हीच ती मुख्य कारणं आहेत ज्यामुळे रश्मिकाला कन्नड इंडस्ट्रीतून बॅन केलेलं आहे. तर ही माहिती कितपत खरी आहे ते मी सांगू शकत नाही, कारण ही माहिती देखील मला मिळालेली आहे आणि मी ती लगेचच तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे.
तर ह्या माहितीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे मला कमेंट करून सांगा. आणि कशी वाटते तुम्हाला पुष्पाची श्रीवल्ली म्हणजेच rashmika Mandanna, हे देखील मला कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत बाय, नमस्कार आणि स्वतःची काळजी घ्या.